कसं आहे, तुम्ही सगळे बरे आहेत ना? तर आपण बनवतोय गार्लिक चीज ब्रेड पिझ्झा. त्यासाठी आपण हे सर्व सामान घेतलेलं आहे आणि आता मी लसूण किसणीने किसून घेणार आहे. आपण बटर, चीज आणि गार्लिक एकत्र करून घेऊया आणि गार्लिक थोडं कमीच घ्या, कारण गार्लिक तिखट असतं, म्हणजे लसूण. तर ब्रेड घ्यायचं आहे, ब्रेडवरती तुम्ही pizza sauce, tomato sauce, white sauce लावून घ्या आणि त्याच्यानंतर आपण बनवलेलं जे आहे वाटण चीज आणि लसणाचं ते त्याच्यावरती लावून घ्यायचं आहे. तव्यावर बटर टाकायचं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला 1-1.5 मिनटं झाकण ठेवून पिझ्झा फ्राय करून घ्यायचा आहे, हीट करून घ्यायचा आहे. तुम्ही हवं तसं त्याला सजवू शकता, मक्याचे दाणे, कांदा, जे तुम्हाला ढोबळी मिरची, शिमला मिरची टाकून व्यवस्थित. तर आता 2 मिनटासाठी ते झाकून घेऊया आणि आपला तयार झाला आहे चीज गार्लिक ब्रेड पिझ्झा. तर बघू शकता तुम्ही, खूप छान लागतो, पण लसूण कमी टाका. Take care, bye, subscribe channel.